तर इकडे धैर्यशील मोहिते पाटलांनी भाजपला रामराम केलाय. भाजपच्या पक्ष सदस्यत्वाचा त्यांनी राजीनामा दिला असून माढ्यातून Sharad Pawar गटाकडून ते लोकसभा लढत आहेत. भाजपला सोडचिठ्ठी दिल्यानंतर मोहिते पाटलांनी शरद पवारांची भेट घेतली. 14 एप्रिलला ते पक्ष प्रवेश करणार आहेत. त्यानंतर 16 एप्रिलला माढ्यातून उमेदवारी अर्ज दाखल करतील. माढ्यातून धैर्यशील मोहिते पाटील लढल्यास त्यांच्यासमोर भाजपचे रणजितसिंह निंबाळकरांचं आव्हान असेल.
16 तारखेला असेच एक सहकारी आमच्या पक्षामध्ये येत आहेत, ज्यांचं नाव धैर्यशील मोहिते. हे आजच मला ते आता भेटून गेले. पक्षामध्ये अधिकृत येण्याचा कार्यक्रम त्यांचा 2 दिवसांनी आहे आणि आमचे अध्यक्ष जयंतराव पाटील यांच्या उपस्थितीमध्ये ते पक्षामध्ये येतील.